एम एलचं आयोजन करण्यात आलेलं आहे एमपीएल व एमसी एल एकत्र येत काय सगळं बघा आपल्या राज्यघटनेचा आर्टिकल कलम चौदा ते अठरा आहे इक्वेलिटी मग समाजात ती समानता का राहू नये याच्यासाठी आमचे जस्ट जे आहेत यांनी ज्या वेळेला हा निर्णय घेतला की एकत्र यावं जर समाजामध्ये इंटिग्रिटी दाखवायची असेल तर सगळ्यांनी दोन पावलं मागं पुढं येऊन एकत्र येणं आणि समाजाच्या हितासाठी काम करणं हे गरजेचं असते ही काळाची गरज आहे ती मराठा समाजाने ओळखली आणि एम ही एकमेव हो, जी सोर्स एजन्सी होती आमची त्याच्याकडे सगळे वळले आणि एम पी एलच्या माध्यमातून जसं समाजात इतर समाजाला मोठे भाऊ म्हणून एम पी एल जसं काम केलं आणि इतरांचं बी समाजाचं आपण देणं लागतो ही भूमिका एम पी एलने जोपासली आणि त्यामुळे आता मराठा समाजामध्ये किंतू परंतु न राहता सगळी एकोप आणि म्हणून एवढी बेचाळीस संघ म्हणजे मला तरी वाटतं की महाराष्ट्रामध्ये मा एवढं एखाद्या समाजाचं एवढं बेचाळीस संघ क्रिकेटचे संघ खेळत असते मी तर म्हणतो की ते जास्त होते परंतु लिमिटेशन दिवसाचं आहे आणि डे नाईट जरी मॅचेस घेतल्या तरी एका दिवसाला अकरा मॅचेस होता एक मोठं ग्रेट खेळी आपल्याला इथं दिसतं आहे धन्यवाद काय सांगाल एम पी एल दोन हजार पंचवीस एम पी एलचे आठवं पर्व असून यामध्ये पुरुषांचे छत्तीस व महिलांचे सहा असे एकूण बेचाळीस संघ सहभागी होणार आहेत सुमारे साडेपाचशे प्लेयर्स यात सहभागी होणार आहेत तसंच यावर्षी वर्षी आम्हाला जस्चिल रेस्टॉरंट अँड बारचे आम्हाला प्रमुख स्पॉन्सर म्हणून लाभले आहेत त्याचप्रमाणे ह्या वेळेला जो आमचं ओपनिंग सेरेमनी आहे एकतीस तारखेला त्या ठिकाणी अण्णासाहेब विकास महामंडळाचे जे अध्यक्ष नरेंद्र पाटील ते स्वतः उद्घाटन त्यांच्या सुभाष या पर्वाचं होणार आहे तसंच ह्या वर्षी आम्ही मेडिकल लायब्ररी जी ऑर्थोपेटिक लायब्ररी आहे त्याचं लोकार्पण करणार आहोत आणि नऊ तारखेला आमचा पारितोषिक वितरण समारंभ आहे तो संध्याकाळी सहा ते सात सहा वाजता सहा ते नऊ या दरम्यान आहे त्या कार्यक्रमास स्वत आमचे जे ब्रँड अम्बॅसेडर आहेत उज्ज्वलजी निकम सर त्याच्यानंतर अजिंक्य राणे जे भारतीय क्रिकेटर आहेत आपले ते सुद्धा त्या ठिकाणी उपस्थिती देणार आहेत जालिंदर सुपेकर साहेब जळगाव जिल्ह्याचे माजी एस पी सुद्धा या ठिक कार्यक्रमास उपस्थित राहणार आहेत कुमार उज्ज्वल कुमार चव्हाण सुद्धा या ठिकाणी आम्हाला उपस्थिती देणार आहेत व्यवसाय आमची एक व्यावसायिक डिरेक्टरी आम्ही एम पी एल डिरेक्टरी नावाने मागच्या वर्षी आम्ही ती लाँच केली होती ह्या वर्षी त्यापूर्वी ते आमचं लिमिटेड एडिशन होतं पण ह्या वर्षी ती सगळ्यांना अँड्रॉइड ॲपला ती डाउनलोड करता येणार आहे त्यातून जळगाव जे आमचं एम चोपडा आणि भुसावळलासुद्धा एम पी एल भरवली जाते ह्याच पद्धतीने तर त्या ठिकाणचे व जळगावातले जे काही स्पॉन्सरर्स या ठिकाणी आम्हाला त्यांचा सहभाग नोंदवतात आर्थिक मदत करतात त्या सर्वांची व्यावसायिक माहिती आम्ही त्याच्यामध्ये अपडेट केलेली आहे आणि ती ह्या वेळेलापासून सगळ्यांना डाउनलोड करता येणार आहे अँड्रॉइड ॲप एकूण बेचाळीस संघ या ठिकाणी सहभागी होणार छत्तीस पुरुषांचे छत्तीस पुरुषांचे आणि सहा महिला महिलांचे एकूण ब्याण्णव सामने होणार आहेत आणि प्रदर्शनीय सामने पकडले तर जवळपास पंच्याण्णव सामने होतील दर वेळेस बक्षीस ट्रॉफीच असते म्हणजे ट्रॉफीच असते रोग बक्षीस नसतं याच्यामध्ये कुठलंही आर्थिक उद्देश्य जो आहे हा सामाजिक एकीकरण व्हावं आणि खेळ व्हावणं सगळ्यामध्ये जागृत व्हावी हे उद्देश आहे हे बक्षीस ही नेहमी ट्रॉफी असते नऊ फेब्रुवारीला जो आमचा समारोप समारंभ आहे बक्षीस वितरण बक्षीस वितरणाचा त्या दिवशी ते ट्रॉफी वितरणासाठी येणार